जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. PK production YouTube चॅनलवरती आपण जर कधी नवीन असाल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मराठा समाजाची पहिल्यापासूनही आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांनी मराठा समाजाला पूर्णपणे फसवलं आहे. कारण की दुसऱ्याला नाव ठेवण्यापेक्षा आपलेच किती गद्दार आहे आणि आपणच किती पाण्यामध्ये आहे हे सर्वांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो. नारायण राणे मराठा, नारायण राणे यांनी काय केलं मराठा समाजासाठी आणि मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आरक्षणाची लढाई कोणती लढाई लढली? त्यांनी फक्त त्यांचे स्वतःचं घर भरण्याचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मराठा समाजाचे मुख्यमंत्री, आमदार, खासदार सर्वात जास्त, तरीही मराठा समाज आरक्षणापासून वंचित का बरं? आणि मराठा समाजाला आजपासनं नेता कुणालाच का बरं समजलं नाही? अशोक चव्हाणसुद्धा, पृथ्वीराज चव्हाणसुद्धा मुख्यमंत्री पदावर विराजमान होते, तरीही त्यांना मराठा समाजाची बाजू किंवा मराठा समाजाच्या मनामध्ये घर करता आलं नाही. फक्त श्री मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजांनी डोक्यावर का बरं घेतलं, त्याचे मुख्य कारण मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठ्यांना 56 लाख नोंदी ते कोणामुळे शक्य झालं? फक्त जरांगे दादामुळं. म्हणून मराठा समाजाने जरांगे दादांना आपल्या डोक्यावरती घेतलं. याच्या आधी आपले अनेक मुख्यमंत्री झाले किंवा आमदार, खासदार, एकमेव आमदार फक्त अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी केली होती आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी किंवा मराठ्यांना स्वातंत्र्य आरक्षणाचा एक पायभूत मूलभूत एक त्यांनाही आरक्षणाची एक गरज पडणार आहे म्हणून आपले साहेब यांनी गंज प्रयत्न केले, पण ते यशस्वी झाला नाही. त्यांना स्वतःच्या जीवाची बाजी लावून देखील अजून आरक्षण भेटलं नाही. 56 मूक मोर्चे निघले, त्या टायमालाही कोणीही नेता नव्हता, कोणाही त्या आरक्षणाची बाजू घेतली नाही. पण हो, श्री मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण मराठा समाज हा एक कधीही ना होऊ शकणारा मराठा समाज हा एक करून दाखवला. ज्या जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची बाजू ना लावता सतत उपोषण केले, मराठा समाजात त्यांच्या पूर्ण 6 कोटी मराठा समाज हा एकमेव नेता मराठा समाजाचा असा आहे, त्यांनी सर्वांना एक करून दाखवलं. आणि याच्या आधी प्रत्येक जणांनी प्रयत्न केले पण ते कुणालाही शक्य झालं नाही. अशोक चव्हाण झाला, पृथ्वीराज चव्हाण, हे नारायण राणे मुख्यमंत्री पदावर राहून मराठा समाजाच्या आमदार, खासदार, मंत्री, संत्री मोठे मोठे पदं भोगवले जाती जातीवर राजकारण करून, पण मराठा समाजाला आरक्षण देण्यात कोणतंही यशस्वी पाऊल त्यांच्याकडून उचललं गेलं नाही. म्हणून जरांगे दादा पाटील यांनी मराठ्यांच्या 56 लाख नोंदी हे ओबीसीतून त्यांना आरक्षण दिलं. आणि आपण सर्वांनी बघितलंच, मुंबईच्या ठिकाणी ज्या टायमाला शिक्षणामध्ये आरक्षण भेटतं ना, त्या टायमाला भरती झाली, त्या भरतीमध्ये मराठामधून ओबीसीमधून जाणाऱ्याची जी मुलं आहे का त्यांना इतकं फायदा झाला आणि ते आज पोलीस दलामध्ये सामील झाले. मग जरांगे पाटील यांना ट्रोल करण्याचा आणि विरोध करण्याचा सर्वात षडयंत्र म्हणजे मराठा समाजमध्ये दोन गट पडले. प्रत्येका समाजामध्ये दोन गट असतात, पण मराठा समाज हा याच्यामध्ये दोन गट पडले, एक राजकारणी मराठा समाज आणि एक गोरगरीब मराठा समाज. श्रीमंत मराठा समाजाला गरज नाही. आज नारायण राणे म्हणतो आम्हा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाची काय गरज? त्याचं मी एक उदाहरण सांगतो. त्यांचे दोन्ही मुलं आमदार आहेत, स्वतः ते एक खासदार आहेत. त्यांच्या घराण्यामध्ये 7 पिढ्याही बसून जर राहिल्या तरी नाही कमवलं तरी ते खाऊ शकतात, 7 पिढ्या. आणि इकडं गोरगरीब मराठा समाजाच्या मुलावर तो बाप काय कष्ट करतो हे सर्वांना माहीत आहे. ते दिवसभर काम करून 300 रुपये येतात, त्याच्यामध्ये घर चालत नसतं साहेब. गोरगरीब मराठ्यांना पर्याय तरी आहेच काय? पण हो, साहेबांचे मुलाचे आमदार खासदार यांना गरज नाही, पण गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे. पण हे जर कधी गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण भेटलं तर यांची राजकारणामध्ये पोळी भाजूच शकत नाही, हे त्यांना माहीत आहे. म्हणून त्यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको ही त्यांची स्पष्ट भूमिका आहे. तरीही जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला एक आश्वासन दिलं आहे, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मी मिळवूनच देणार, पण त्याच्या विरोध करणारे त्यांचे तर लोक विरोध करणारच, त्याच्यात काही माझी हरकत नाही. पण आपला मराठा समाजाने किती विरोध केला हे जरांगे पाटलाला हे सगळ्या सर्व मीडियाने दाखवूनच दिलेलं आहेत. पण हो, काही काही तर हड्डी फेकलेले पण त्याच्यामध्ये सामील झालेले आहे, आपलेही लोक त्याच्यात हड्डी फेकलेली आहे. ज्या टायमाला मराठ्यांना आरक्षणाची मागणी चालू होती त्या टायमाला आपल्याला साथ देणारे तुम्ही खूप बघितले, पण काळांतराने त्यांना जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं, मला कुणाकुणही एक रुपयाची गरज नको, मी माझ्या गोरगरीब मराठा समाजाच्या बाजूने खंबीरपणाने उभा आहे. या टायमाला त्यांना कळलं की आपल्याला ह्या आंदोलनामागे किंवा ह्या आंदोलनकर्त्याकडून पैसे भेटणार नाही, म्हणून त्यांनी गोरगरीब मराठ्यांचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांची साथ सोडून ते दुसऱ्या गटामध्ये गेले आणि लाखोनं पैसे कमवले आणि त्यांनी जरांगे पाटला विरोधात काम करण्याचं चालू केलं. पण हे समाज कधीही विसरणार नाही, कारण की आज काळाची गरज आहे मराठा समाजाला, मराठा समाजाच्या संघर्ष योद्धे जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहण्याची. आणि हो, कितीही ट्रोल करू द्या, कितीही हे करू द्या, पण जरांगे पाटील डगमगले नाही. हे जरांगे पाटील कोणत्या याचा आहे की तो मॅनेजच झाला नाही. त्यांचे सहकारी फोडले, त्यांच्या आंदोलकावरती गुन्हे दाखल केले, तडीपारीच्या नोटीस दिल्या, तरीही जरांगे पाटील हे ठाम कसे राहू शकतात, हेच आजच्या सरकारामधले मंत्रिमंडळाला एक प्रश्न पडलेला, मोठा प्रश्न पडलेला आहे. पण हो, जरांगे पाटील यांच्या पाठीमागे गोरगरीब मराठा खंबीरपणाने उभे आहे. म्हणून जरांगे दादा पाटील उपोषणाची वेळ ना आणता सरळ मुंबईला चला, कारण की आपल्याला आरक्षणाची गरज आहे. आणि त्या आरक्षणामध्ये आज विचार करण्याची एवढीच गोष्ट आहे, गोरगरीब मराठा समाज हे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहेत. पण हो, ज्या टायमाला आरक्षण वाटप होईल त्या टायमाला गोरगरीब मराठा समाज हा मागं राहील आणि जे श्रीमंत मराठा आहे का तेच पुढं राहील. जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.